करतो आहोत.
आणि जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवल्यानंतर अखेरच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे ज्यांनी या महाराष्ट्राच्या मातीला शिकवलं ते स्वराज्य रक्षक संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या satara bhusan पुरस्काराच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले अरुणकाका गोडबोले, छत्रपती शिवाजीराजे भोसले आणि आजचे खरं तर सत्कार मूर्ती श्री pratpap gangawane, त्यांचा सर्व कुटुंब. आणि खरं तर आजकाल दैनंदिन मालिकांच्या जगामध्ये सगळ्यात कमी महत्व लेखकाला दिलेलं जात असताना संपूर्ण हा समज खोडून काढून केवळ एका लेखकाच्या सत्कारासाठी, केवळ एका लेखकाच्या प्रेमापोटी आज साताऱ्यात आलेली swarajyarakshaksambhaji मालिकेची संपूर्ण टीम, दिग्दर्शक कार्तिक केंडे, दिग्दर्शक विवेक देशपांडे, रणबांकांची भूमिका करणाऱ्या अश्विनीताई महांगडे, धाराऊंची भूमिका करणाऱ्या लतिकाताई सावंत, माझे सहनिर्माते डॉक्टर घनश्याम राव, विलास सावंत, वेशभूषाकार राहुल सुरते, जे कपडेपट सांभाळतात ते गणेशदादा लोणार, अशी संपूर्ण टीम ही केवळ एका लेखकाच्या सत्काराचे लेखक म्हणून करून दिली जाते. त्या पलीकडची ओळख तुमच्या सगळ्यांसाठी सांगतो. जर ही व्यक्ती नसती तर swarajyarakshaksambhaji मालिका होऊ शकली नसती. मला वाटतं हे एक ओळ ही खूप त्यांच्यासाठी महत्वाची आहे.